नमस्कार. तर जसं आपण पाहिलं की लाडकी बहीण योजना ही आलेली आहे. मी नंतर पण एक व्हिडिओ बनवला होता याच्यावर, पण आता मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घरबसल्या कसे ऑनलाईन ॲपने अर्ज भरू शकता आणि पंधराशे रुपये महिना हे घेऊ शकता. तर तुम्ही समोर जो ॲप पाहता लाडकी बहीण योजना ऑनलाईन अप्लाय करू शकतो आपण याच्यावर. तर या ॲपचं नाव आहे नारी शक्ती दूत ॲप. तर या ॲपवरून आपण डायरेक्टच फॉर्म भरू शकतो. तर या फॉर्ममध्ये तुम्ही सर्व माहिती आपण कसे भरणार आहात ते सर्व मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. यासाठी तुम्ही पहिले लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला आपल्या करून ठेवा. तर चला बघूया. जसं तुम्ही समोर पाहू शकता की तुम्हाला ॲप पण दिसत असेल, पण आपण पहिले प्ले स्टोअरमध्ये मी तुम्हाला सर्च करून दाखवतो. तर चला पाहूया. तर इथं आपण पहिले प्ले स्टोअरवर जाऊया. तर प्ले स्टोअरवर नंतर गेल्यावर मग तुम्ही सर्च करा नारी शक्ती. तर आपण सर्च करूया Nari Shakti Doot app download. तर जसं मी तुम्ही पाहू शकता मी सर्च केलेला आहे आणि हा तो ॲप आहे. तर माझा तर इन्स्टॉल आहे, तर मी तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचा आणि लॉगिन पण प्रोसेस जास्त नाही आहे, तर मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. तर जसं तुम्ही पाहू शकता समोर, तर याच ॲपवर तुम्हाला फॉर्म भरावा लागेल, डायरेक्टच होणार आहे. डायरेक्ट पहिले तरी नव्हतं, हा अपडेट आलेला आहे नवीन की तुम्ही माझी लाडकी बहीण याच्यावर करू शकता. समोर तुम्ही पाहू शकता की खूप ऑप्शन दिलेले आहे. तर जसं माझं लॉगिन आहे, इन्फॉर्मेशन मी दाखवू नाही शकत, पण लॉगिन झालेलं आहे. तुम्हाला नंबर टाकूनच डायरेक्ट लॉगिन होऊन जाणार, ते काही जास्त करण्याची गरज नाही. आणि या ऑप्शनवर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकीवर क्लिक करू शकता. तर तुम्ही मुख्यमंत्री लाडकी योजनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इन्फॉर्मेशन फॉर्म भरावा लागेल. तर ते फॉर्म मी दाखवू नाही शकत, कारण ते गाईडलाईनमध्ये नाही आहे, ॲपवाले रेकॉर्ड करू देत नाही. तर त्यासाठी या व्हिडिओमध्ये एवढंच. बस चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.